सुरेशदादा आपला माणूस आहे, आपला माणूस आहे. आहे त्यांच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहात, आरोपपत्र दाखल झाले नाही झालं मला माहिती नाही, पण 2 वर्ष झाली, अडीच वर्ष झाली त्यांना तुम्ही जामीन मिळून देत नाही. केस कधी चालेल, त्याचा निकाल कधी चालेल? अरे सुरेश दादांना असं मी म्हणत नाही की त्यांना आरोप असताना सुद्धा निर्दोष सोडून द्या, हे दादांना सुद्धा नाही मान्य होणार. पण त्यांना जे काय बोलायचं आहे ते कोर्टामध्ये येऊन बोलू द्या ना. बरं, सुरेश दादांना तुम्ही आतमध्ये सडवत आहात, मग राष्ट्रवादीचे पदमसिंग पाटील त्यांच्यावरती खुनाचा आरोप आहे. खुनाचा आरोप असलेला माणूस आज बिनदिक्तपणे फिरतोय. गेल्या वेळची लोकसभा तो लढवतो आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून शरद पवार प्रचाराला जात आहे. खुनाचा आरोप असलेला माणूस तुम्हाला चालतो, पण सुरेश दादासारखा माणूस त्याला तुम्ही बाहेर येऊन बोलायची संधी देऊ शकत नाही. का हा फरक करताय? का हा तुम्ही अन्याय करता? आहेत ना सुरेश दादा गुन्हेगार आहेत ना, मग जा ना कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये त्यांचा गुन्हा सिद्ध करा. आम्ही कुठे मध्ये येतो आहोत? आम्ही कुठे मध्ये येतो आहोत? पण सुरेश दादांना तुम्ही एक न्याय लावतात, पदमसिंगला एक न्याय लावतात, आणि काल परवाकडे जे घडलेलं आहे यांचाच तो बगल बच्चा कृपाशंकर, कोण कुठून आला, कुठून उभा राहिला, कशी माया जमवली, त्याच्यावरती सुद्धा आरोप आहेत. प्रचंड पैसा जमवलेला आहे, प्रचंड म्हणजे काय त्याचा हिशोबच नाही, त्याला सुद्धा माहित नाही त्याच्याकडे किती पैसे आहेत. पण त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी पोलीस विधानसभा अध्यक्षांची परवानगी मागतात की तुमचा आमदार आहे, आम्ही करू का कारवाई? विधानसभा अध्यक्षांनी सांगितले कारवाई नाही करायची. म्हणजे कृपाशंकर मोकाट आणि दादा केवळ शिवसेनेचे आमदार म्हणून तुम्ही तुरुंगात टाकताय त्यांना, तुरुंगात टाकताय. आणि जर मग ह्या सुडाने वागायचं असेल किंवा ह्या सुडाला तुम्ही न्याय म्हणत असाल तर उद्या येणाऱ्या सरकार आमचं असणार एवढं लक्षात ठेवा. एकेकाला उंदराच्या शेपट्या पकडून तुरुंगात टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.